हाय सर्वांना नमस्कार. यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे आमच्या झाडाला बघा किती सीताफळं लागले आहेत ते. पाहू शकता तुम्ही झाडाची सीताफळं आमच्यातल्या. हे बघा अशी सीताफळं लागले आहेत. अशा प्रकारे आमच्या झाडाला एवढे मोठे सीताफळं लागले आहेत. तर पाहू शकता तुम्ही. या दिवसामध्ये सीताफळ भरपूर. तरी बघा हे असे आमचे झाडाला सीताफळ लागलेले आहेत. तरी सीताफळं पिकले पण आहेत आणि खायला पण एकदम गोड आहेत हे सीताफळं. तर पाहू शकता सीताफळ पूर्ण झाडाला जास्त लागलेले आहेत व दुसरं पण झाड मी दाखवणार आहे, त्याला पण भरपूर सीताफळ लागलेले आहेत. निसर्ग पण रम्य आहे आणि खूप वातावरण पण छान आहे. आणि सीताफळ आता एक एक सीताफळ बघा हे पिकलेलं आहे सीताफळ. मी ह्याला ह्या सीताफळाला तोडून घेणार आहे व पिकायला घालणार आहे. तर गोड पण आहेत भरपूर सीताफळं.
बघा, टोपलं भर सीताफळं निघालेले आहेत. हे सीताफळ पिकलेत पण मऊ पण चांगले झालेले आहेत. बघा, हे कसलं मोठं आहे एक सीताफळ तर. पूर्ण मऊ झालेलं आहे सीताफळ, पिकलं पण आहे. एकदम छान पिकलेलं आहे सीताफळ. हे बघा, खायला पण गोड आहे.